चला मंडळी, आज आपण करणार आहोत गूळ खोबऱ्याचं सारण. हे सारण भरून तुम्ही उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, पातोळ्या, तळणीच्या शेंगा यापैकी काहीही करू शकता. आज मी तुम्हाला सारण करण्याच्या 3 वेगवेगळ्या पद्धती दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. मोदकाचं सारण बनवायची पहिली पद्धत आपण इथं बघूया. जाड बुडाच्या कढईत 1 टेबलस्पून तूप तापवून घेऊया. गरम तुपात मंद आचेवर 1 टेबलस्पून खसखस 1 ते 1.5 मिनिट परतून घेऊया. आता यात घालूया बारीक चिरलेला 1 वाटी भरून गूळ. मंद आचेवर सतत ढवळत गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. सारण करायची ही पद्धत दिवे आगरला भाटवडेकर सरांच्या आनंद यात्री या रिसॉर्टमध्ये मी शिकले. साधारणतः 3-3.5 वर्षांपूर्वी आम्ही दिवेआगरला फॅमिली ट्रिप केली होती. त्यावेळेस आम्ही भाटवडेकरांच्या आनंद यात्री या रिसॉर्टमध्ये राहिलो होतो. तिथे आम्ही अतिशय उत्तम प्रतीचे आणि अप्रतिम चवीचे मोदक खाल्ले. त्यावेळेस त्यांच्या किचनमध्ये मोदक कसे तयार होतात याचं शूट करण्याची परवानगी सुद्धा मला भाटवडेकर सरांनी दिली होती. आपल्या Suhani's Kitchen या चॅनेलवर दिवेआगरचा आमचा फॅमिली ट्रिपचा व्लॉग सुद्धा मी शेअर केलेला आहे, तो तुम्ही आवर्जून बघा. या स्टेजला सगळा गूळ वितळलेला आहे. आपल्याला असाच वितळलेला गूळ हवा आहे, गुळाचा पाक करायचा नाही. वितळलेल्या गुळात 2 वाट्या ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला त्याच वाटीने नारळाचा चव सुद्धा मोजलेला आहे. आता हे मिश्रण मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया, म्हणजे गुळाचं पाणी आटेल आणि सारण मस्त रसरशीत होईल. या पद्धतीने आधी गूळ वितळून घेऊन त्यात खोबरं घातलं की गुळाचे खडे राहत नाहीत. गुळाचं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि 1 मिनिटभर पुन्हा एकदा आपण परतून घ्यायचं आहे, कारण कढई गरम असते ना, मग त्यामुळे सारण कधी कधी खाली तळाला चिकटू शकतं. सगळ्यात शेवटी 1 टीस्पून वेलदोड्याची पूड घालून मिक्स करून घेऊया. आपलं रसरशीत मधाळ चवीचं सारण तयार आहे. आता आपण मोदकाचं सारण करायची दुसरी पद्धत बघूया. या पद्धतीने माझी आजी सारण करत असे. आता ती हयात नाही, पण तिच्या रेसिपीज मात्र कायम स्मरणात राहतील. एका पसरट कढईत 2 वाट्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मोजून 1 वाटीभर गूळ त्याच्यासोबत घातलेला आहे. गूळ छान बारीक चिरून घेतलेला आहे. यातच 1 टेबलस्पून खसखस घालून सगळं हाताने छान मिक्स करून घेऊया. गूळ, खोबरं आणि खसखस अशा पद्धतीने एकत्र करून झाकून तासभर ठेवून द्यायचं आहे. 1 तासानंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळून त्याला असं मस्त पाणी सुटलेलं आहे. आता ही कढई अशीच उचलून गॅसवर सारण शिजायला ठेवूया. मध्यम आचेवर सतत ढवळत सारण शिजवून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी आटेपर्यंत खोबरं त्यात मस्त शिजवून घेतलं की सारण अतिशय रसरशीत होतं. 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर यात आपण 1 टीस्पून तूप घालून सगळं मिक्स करून घेऊया. मोदकाच्या सारणात थोडंसं तूप घातलं की त्याला फार सुंदर राजेशाही चव येते. अशा पद्धतीने गुळाच्या पाण्यात खोबरं छान शिजवून घेतलं की सारण मस्त मऊ लुसलुशीत आणि मधाळ होतं.
सारण करताना मात्र गुळाचं पाणी पूर्णपणे आटलं पाहिजे. गुळाला किंचितसं जरी ओघळतं पाणी राहिलं तर मोदक उकडताना ते पारीच्या बाहेर येतं आणि मोदक फुटतो. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने सारण करताना ही गोष्ट मात्र अगदी काटेकोरपणे पाळा. हे बघा, गुळातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि सारण छान शिजलेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करूया आणि सारणात 1 टीस्पून वेलदोड्याची पूड घालून सगळं छान मिक्स करून घेऊया. आणि माझ्या आजीने शिकवलेल्या पद्धतीप्रमाणे आपलं सारण तयार आहे. आता सारण करायची तिसरी आणि शेवटची पद्धत बघूया. कढईत 1 टीस्पून तूप पातळ करून घेऊया आणि त्यात 1 टीस्पून खसखस घालून 1 मिनिटभर परतून घेऊया. खसखस हलकी असल्यामुळे मंद आचेवर परतूया, नाहीतर ती पटकन लाल होऊन जळून जाते. आता यात 2 वाट्या ओल्या नारळाचा चव घालून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं परतून घेऊया. ओल्या नारळाचा चव असा परतून घेतला की त्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि सारण पटकन शिजतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सारण करण्याच्या 3 पद्धती दाखवलेल्या आहेत. त्यापैकी तुम्ही कुठल्या पद्धतीने सारण करता आणि मी दाखवलेल्या पद्धतीपैकी तुम्हाला कुठली पद्धत जास्त आवडली हे कमेंट करून मला नक्की सांगा. 3 ते 4 मिनिटं ओल्या नारळाचा चव परतल्यानंतर त्यात आपण 1 वाटी भरून गूळ घालणार आहोत. ज्या वाटीने ओल्या नारळाचा चव मोजून घेतला होता त्याच वाटीने मी गूळ सुद्धा घेतलेला आहे. मंद आचेवर गूळ आणि खोबरं गूळ वितळेपर्यंत शिजवून घेऊया. कुठल्याही पद्धतीने सारण करताना एक गोष्ट अगदी आवर्जून लक्षात ठेवा, ती म्हणजे सारण करताना आपल्याला हे असं सतत परतत राहावं लागतं, नाहीतर सारण तळाला चिकटण्याची शक्यता असते. तुम्ही अगदी नव्याने सारण करत असाल तर झाऱ्याने हे असं दाबून दाबून बघायचं. दाबल्यानंतर गुळाचं पाणी निघतंय असं वाटलं तर पुढे अजून शिजवत राहायचं. हे बघा, आता गुळाचं पाणी निघणं बंद झालेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करून 1 टीस्पून वेलदोड्याची पूड घालून मिक्स करून घेऊया. गूळ, खोबरं, तूप आणि खसखस घालून केलेलं हे सारण अतिशय अप्रतिम लागतं. यामध्ये वेगळं आणखीन काहीही घालायची गरज पडत नाही. सुकामेवा, खवा, दूध पावडर यांची खरंच आवश्यकता नसते आणि आपलं सारण तयार आहे. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.